च्री श्री आमशा पाडवी त्यानंतर श्री विजयश्री पंडित आणि श्री राजेश बकाने मी मी आमशा फुलजी पाडवी विधानसभा सदस्य म्हणून विधानसभा सदस्य म्हणून निवडून आ निवडून आलो नाही गांभीर्य पुरपती गांभीर्य प्रतितन। प्रमुख शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धावर निष्ठा बाळगीन अशा कायद्याद्वारे संविधाना काय भारताची सव सर, सार्वभौमता भारताचे सवि सर, सर्व भामोता। सार्वभौमताने सर व एकात्मताला उन्नत राखेल एकात्मी उन्नत राखेल आणि आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठा निष्ठापूर्वक पार पाडेल निष्ठापूर्वक पार पाडेल जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी श्री विजय सिंह पंडित त्यानंतर श्री राजेश बकाने मी